ते तपे सायासी, उग्र कर्म्या चिरलासी, उपवासी मज लागी.
माझ्याकरता खूप कष्ट केलेस. आणि बदन्या महाराज, देवाचे संत सेवा वाया जात नाही, अन्नदान परोपकार वाया जात नाही, हे केलं पाहिजे माणसाने.
उठी दोघे करू भोजन सुंदर षडशे राजान, सांडी वल्कलाभरण करी परिधान दिव्य वस्त्र.
कपडे दागिने चांगले झाला, थोडं वेगात वाचा.
करी अभ्यंग मंजन सोडी जटाचे बंधन, रत्न खचित मुकुटाभरण सुंदर भूषण अंगीकारी.
डोक्याला मुकुट चांगला घाला.
भरत भावे कपिसी रामालिंगिन दिस देखता अंगद सुग्रीवासी प्रेम उत्कर्षी न संटे.
राम बोलले भरत, रामानं कुणाला आलिंगन दिलंय? हा? भरत म्हणून. एवढं प्रेम पाहिजे हा.
जुतपती सखा वानरगण अवघे झाले मूर्छापन्न. भरत प्रेमाती गहन रघुनंदन भुलविला.
पण महाराज, असं भजन पक्क करा आणि करा. तुमचं नाव देवाने कशी घ्यावा. बेस्ट माणसाकडे पडवाचा टिकविणार हा.
सकळ टकमक झाली, शब्दासी कुलुपे पडली, भरत प्रेमे उलटली, समाधी लागली सर्वासी.
भरताचं नाव ऐकलं, सगळे वानरं बोलले.
विभीषण शरणांगत श्रीराम भजनी सावचित सत्वार्ता घेऊन देत काय बोलत रामासी.
विभीषण सावध झाला.
श्रीरामा पाय सावधान, विसरोनी या रामायणा, आलिंगिला कपिनंदन, कार्य आठवण तुझ नाही.
रामा, अहो, हे हनुमान आहे, भरत न हो, येडवण करू नका, उशीर झाला एवढं.
भरत प्रेमे भुललासी, भरत म्हणोनी कपिसी, आलिंगोनी राहिलासी, निज कार्यासी विसरोनी.
रामा, भरत नव्हे, हनुमान आहे.
विभीषणाचे वचन ऐकोनी हनुमान जाण, सोयी झाला सावधान, रघुनंदना विनवितो.
आता मारुतराया सावध झाले.
स्वामी ऐक रघुनंदन, भरत नव्हे हनुमान जाण, आलो पर्वत घेऊन, औषधी गण जेथे असती.
म्हणले, रामा, मी आणलंय हो, लक्ष्मणाला उठायचं बघा.
वेडी जाती प्रेमाची वेळ कार्याची गोष्टी सांगितली भरताची त्यांनी श्रीरामची भुलला.
मला काय माहिती तुमचं भाऊ एवढे प्रेम आहे म्हणून.
शक्ती भेदे स्वामी जात पडिला सेवी संत यासी करावे सावधान रावण कंदन करावया.
लक्ष्मणाला उठवायचं बघा.
मरकट पाले काही कार्य कार्यांतर भवला विलास उशीर क्षमा सावध होनी रघुनाथ काय बोलत कपिसी.
राम काय बोलतात आहे का?
ऐकता भरत गोष्टी प्रेम उतळाला पोटी काही न देखो दृष्टी तुझ मिठी घातली.
बापऱ्या भरताचे प्रेम बोलतो तुला मिठी घातली हो.
हा भरत प्रेमे भुलला मी म्हणे भरत याला म्हणून कपिया लिंगिला भला चेरविला हनुमंत.
मारुतीला तुम्ही सेवा केलं बरं झालं.
ब्रह्माधिकार करविते ऐसे कर्मिणीची तुला साधिली मारुती निमेष गती न लागता.
गावगाव माणसं सांगणारे असारखे ऐकणारे वा करणारे माणसं पाहिजे हो. तरुण पोरो गावाच्या लक्षात ठेवा, वाढू लागत सेवा करीला, देवाची सेवा आहे कल्याण होते जीवाचं, देवाची सेवा जीवाचं कल्याण. हा
तुझ्या उपकारात तत्वता मी ऋणी झालो कपिनाथा. वाचा खुंटली सर्वता काही तत्वता बोलावे.
बाबरावजी कमाल आहे, सगळ्या जगावर देवाचे उपकार आणि देवावर मर्त्याचे उपकार आहे मारुती. आता तुमचे कोणावर उपकार आहे वाचा.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता सुतीची कथा ऐकता चित्ताच काप.
मला सांगतो, मी सरसर सांगायला महत्वाचा मुद्दा ही वेळ लक्षात ठेवा. पांडुरंग रावसाहेब पाटील, वाचक सूचक शिवाजी महाराज, कोणी येऊन येऊन रामायण टिकवायचं. मग तसं तसं एकटे गेले कसं कोणी होतं बंदर म्हणजे आमच्या नेणं होत नाही. दुर्गा गेला ना एकटी, पाताळा एकटे, भेटले मंदिरामध्ये पारमार्थ टिकवायचं आपला आपला.
इंद्रजित वदा लागी सांग तू आवडविले सर्वांग. ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्तासी.
त्याला मात्र खूप पराक्रम केला.
एक एका उपकारा उत्तीर्ण जीवन होई जय कपिनंदन. सर्वस्वेसी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
मात्र उपकार फुटत नाही रे, मी आभारी आहे.
काही न बोलावे सर्वता, म्हणून चरणी ठेविला माता. एरवारुणी तत्वता, चरण रघुनाथाचे वंदिल.
राम म्हणले, मारुत्र्या, तू काय फट्या तीन गोष्टी शिल्लक आहे, दोन हस्तक आणि तिसरं मस्तक पाया पडते. मारुत्या म्हणले, तुम्ही मालक आहे, मला पाया पडायचे. माऊली, मारुती शक्ती जास्त होती का रामात? पुन्हा सांगा.
राम मारुती वृत्तांत देखता झाला विस्मित. सुषेण वैद्यराज तेथ त्यासी बोलत सुग्रीव.
सुसेनाला नवल वाटलं, औषध आणले आणि एक पाया पडले एकमेकाच्या आहे काय शोभ. सूर्य मला मामा.
हे दोघे प्रेम बदले निज कार्या ते विसरले आपण जाऊनी वैले औषधी बार शोधावे.
काय शोकांते काय बदले सर. देवाचा संताचा महिमा कळावा. आपल्या जीवनातली आवश्यकता काय? राम भजने होय. देव राम आहे, संत हनुमान आहे, सुग्रीव राजा, सुशेन डॉक्टर. 6 महिने महिमा करणं काय म्हणजे ते दोघांनी सोडून द्या, डोंगरावर जा, औषधी आणा, लक्ष्मणाला उठवा. आणि आठवते गावातले माणसं जे गरीब असले होते ते पळपून जाऊन ओढून आणून पहिल्या पंक्तीला बसवा.
विसरले होय लक्ष्मणा ते कार्य साठी सुसेना, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
लक्ष्मणाला उठवायचं बघा.
ऐकोनी सुग्रीव उत्तरा, सुसेना निघाला सत्वरा. सकळ वानराचा भार पर्वत शिखर वळंगल.
वानर शिखरावर गेले.
सवे वानराचा भार सुसेना वगैरे सत्वरंगल पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
औषधी सोडून लागले.
अति दीर्घ पर्वत शिखर रमणीय गिरी कदर पूर्ण सरोवर कमळ मनोहर सोबती.
डोंगरावर तळ, तळ्यात कमळ.
आगराची झाडे बहुत चंदन डोंगर भाग पुन्हा चापे परिधान पर्वती बहुत पुष्प जाती.
पुष्कळ फुलाचे झाड.
सरोवरी कनिकारे शिवती निरंतर चौकरे पक्षी पक्षी कुळे विचित्रे चौपेरे किलकिलती.
पाखरं किलबिल.
अति रम्य पर्वत वानर सैरा हिंडत सुषेण वगैरे तेथ औषधी शोधिता ती वेगे.
सुषेण औषधी हुडकू लागला.
स्मरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेण हरिकत.
शेवटचा सिद्धांत आहे का, देवाला सोडून जमतच नाही. सोडून दिलं पण डोंगरावर गेला, औषधी गवसण्या गेल्या. राम म्हणण्यामध्ये अशी समोर आले. पुढे.
राम नाम सत्वर उपटून औषधी संभार करीत नामाचा गजर वानर भार चालिला.
राम म्हणल्या समोर आले, राम राम म्हणून उपटिली, राम राम म्हणून खाली आला.
उतरुनी प्रथमी तळी औषधी चूर्ण केल्याशी रस घेऊन तत्काळी शक्ती मिळी होतीला.
ही वहीतला महत्वाचा अर्थ आहे. तुम्ही शेवटला धोका खाऊ नका, मलाही शेवटलाच आहे. जन्मावर जे माणसं भजन करत नाही त्याचं आज वाटलं झालं. तुमचं आमचं भजन चाललंय, पण असा धोका खाऊ नका. जन्मभर भजन केलं, मरताना छबी बबी आला तर जन्म गेले लागे. गावगाव मी ते सांगत असतोय, माणसं दिवस पावता मरू नका, दिवस निघाय मारा, तंगीत मरू नका, सुगीत मारा. आणि कसं मारा मरून दाखवू का? राम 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 मरून दाखवा, मेलू नाही.
रस घालिता सत्वारा सावध नव्याची स्वामित्र सुषेण झाला चिंतातुर काही विचार स्फुरणा.
पण महाराज इथून 17 19 वेळ उगच लांब का नाही. गोसावी राम उठले, वाटताना राम आणि वाचताना राम म्हणला असता, लक्ष्मण उठला असता, सोन्यासारखे माणसं पण तिला लागले असते का नाही. हे आता आमचे दोघांचे काही चूक नाही, निमे रात्र म्हणजे
दंभाधिकानुलंग्य पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण शकी सावध लक्ष्मण अद्यापि जाण होईना.
खूप प्रयत्न केला लक्ष्मण का उठना.
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथ ऐकता वल्गलो मी तस्तता स्वामित्रा ते उठविन.
प्रकाश महाराज सगळ्या गावचा परमार्थ होते आणि आमच्या तोडीला पुसून त्यांच्या प्रेम आहे. बाबा काय माझ्या ध्यानात एक वाचला बाबा.
आईसे बोल बोलून पाठविला वायुनंदन महाविघ्ने जिलोना पर्वतची जाण अनिला.
माणसाच्या जीवनात दोन मोठे हानी, पहिली हानी, पहिली हानी विसरली तयार, दुसरी हानी बाजूसे बोम कोणी माणसं देवाचं नाव घेता. पुढे
औषधी संभार सगा अंगे पिळोनिया वहिला काही रसा होतीला तोरता झाला प्रयत्न.
सर्व स्वतःचे फुकट गेलं.
तरी वैधे कलटिकी झाले शास्त्रव्रता रचिले शिष्टाचारा दुसनाल काय झाले मजन कळे.
वैद्य खोटं झालं का? चुकल्याला माणूस मी चुकलो म्हणत नाही. असे काय झालं? चुकलं हे.
नाही रसायन चुकले धातुशी आता नाही पडले, नाही अनुपान चुकले, नाही सांडिले क्रियेसी.
अनुपान चुकलं नाही, सगळं बरोबर केलं व.
काय झाले तत्वता मजन कळे सर्वता, धाव पावगा रघुनाथा शास्त्र समजता संरक्षी.
शिवाजी महाराज, यावेळी सुसेना काय म्हणायला पाहिजे होतं? मला समजते काय म्हणतोय? त्याचा अभिमान गेला नाही आणि तुमच्या जवळ अभिमान नाही. हा.
तवार सवायू नंदनी जो भक्ता माझी चुडामणी बोलता झाला हसोनी सुसेना लक्षोनी अनुवादे.
आता मरतोय चौक सगळे लक्ष देऊन ऐका. सुसेना ऐक.
सुसेना चुकला सीमता ज्याचे निशास्त्राशी शास्त्रार्थ जो वेदी वेदार्थ शिष्ट सनात जाचनी.
वेदाला किंमत नाही. सुसेना पण चुकला, स्वर्म चुकलं, वेदाला किंमत नाही, शास्त्राला किंमत नाही. देणे
जेणे चिकित्सा पाहारी गेली जेणे शास्त्र बुडावी पुराण वर्तुळाग्नी ज्याची चाली जाणोनी.
18 पुराणे हरिशे गाते.
त्या विसरोनी रघुनाथा सोबुद्धी वैधेक करिता शीन पावला शिवता सो कार्यहीन साधेची.
रामाला विसरलास, त्याच्यामुळे शीत पावलास. माणसा जन्माचं कार्य देव होणं किंवा पुन्हा माणसा जन्म घेणं मोठे. आणि जे माणसं भजन करीत नाही त्याला पुढल्या जन्म गाढवाचा, कुत्र्याचा, शेळीचा, माणसा. माणसं तुम्हाला तळमळ कशी वाटत नाही? मेल्यावर कोणता जन्म मिळेल, कपडे कोणते राहते, नागवा काढवा, शिंगाचा का शेपटाचा, अरे डोके तळ्याला भजन पक्क करा की रोज रोज. हा.
उगवता दिनमणी हरपे तत्काळ रजनी नक्षत्र सह चंद्र गगनी ठाकती होऊनी खतोट.
सूर्योदय झाला, चंद्र फिक्या देवी.
देवी देखता रघुनाथ औषधी भार समस्त शक्ती झाली प्रति हात तुझे तेत काय चाल.
महत्वाचा मुद्दा आहे का? रोग होऊ नये, गरिबी नसाई, पण ये बळी भूविवेक बळिया अदृष्टीने दवाखान्यात जावं लागतंय, इंजेक्शन गोळ्या बाटल्या घ्यावं लागत्या. तिथे देवाचीच कृपा पाहिजे. देवाची कृपा अशी की कशाने गुण देवाची कृपा झाली की इंजेक्शन रिॲक्शन इन्फेक्शन फेर बसन वाटा. मग काय करा, काय करू, मला एक माणूस.